हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. पाखरांची बघा कशी किलबिल किलबिल चालू आहे झाडांवरती. हे बघा, सकाळ सकाळचं हे बघा, हे कसं वाटतंय वातावरण, किती छान आहे बघा. कोंबड्या आणि याची मस्ती चालली बघा. आंघोळ बिंघोळ करून, मेकअप करून, दूध दूध प्यायचं राहिलंय. याला बळबळ दूध पाजायला लागतं बघा, नरड्यात वतायला लागतं याच्या. दूध पाजते म्हणून इथं येऊन पडलाय बघा आडवा. ह्या घरातनं त्या घरात, त्या घरातनं ह्या घरात पळावतोय. नुसती मस्ती चालू असती सारखी याची. खायचं म्हणलं हा हाय करतोय बघा, हाय बाय. त्या घरात ह्या घरात येऊन आलाय, पळावतोय बाहेर ना आत, आतनं बाहेर, बाहेर ना आत सारखा. चला तर मग आता पोहे मस्तपैकी केलेत मी, या खायला नाश्त्याला. सकाळ सकाळचं वातावरण मस्त असतंय. सकाळ आणि संध्याकाळ जरा बरं वाटतं, दिवसभर काय नाही करत. चला तर मग या पोहे खायला. मस्त गरमागरम पोहे बनवलेत, त्याच्यावर लिंबाचे फोडबीड पिळून आपले छान मस्त खायचं. त्यांची एकादस आहे, मग आम्ही बनवलेत पोहे नाश्त्याला. रात्रीचं थोडंसं हाय शिळं, तेच खायचं आता, संध्याकाळी बनवायचं. माऊलीला पोहे आवडतात, त्यांनी बिस्किट चहा खाल्ले. चला तर मग बाय.